समर्थ मित्रांनो, तुमचं माझ्या या छोट्याशा swamiaai चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका खूपच मनोरंजक विषयावर चर्चा करणार आहोत. तुम्हालाही नक्कीच हा प्रश्न पडला असेल की पाल अंगावर पडणे हे शुभ आहे की अशुभ. चला तर मग या शकूनशास्त्रातील या रोचक विषयावर सखोल चर्चा करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून स्वामींच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. यानंतर तुम्ही पाल अंगावर पडण्याशी संबंधित माहिती पुढीलप्रमाणे सांगू शकता. पाल अंगावर पडणे शुभ आहे की अशुभ याबाबत विविध मतं आहेत. शकूनशास्त्रानुसार पाल अंगावर पडणे सामान्यतः शुभ मानले जाते. असे म्हणतात की पाल अंगावर पडली तर आर्थिक लाभ, मान सन्मान वाढ, नवीन कपडे मिळणे इत्यादी शुभ संकेत असतात. पाल अंगावर पडण्याचे काही शुभ संकेत. आर्थिक लाभ. पाल अंगावर पडणे अचानक पैसा मिळण्याचे लक्षण असते. मान सन्मान वाढ, याचा अर्थ तुमचे समाजात मान वाढेल. नवीन कपडे, लवकरच तुम्हाला नवीन कपडे मिळू शकतात. शत्रूंचा नाश, जर पाल तुमच्या शरीराच्या डाव्या बाजूला पडली तर शत्रूंचा नाश होण्याचे लक्षण असते. नोकरीत बढती, नोकरीत प्रगती होण्याचे लक्षण. व्यवसायात फायदा, व्यवसायात यश मिळण्याचे लक्षण. काही लोक पाल अंगावर पडणे अशुभ मानतात. कुटुंबात वाद, काही जणांच्या मते पाल अंगावर पडली तर कुटुंबात वाद होऊ शकतात. जर तुम्ही याला शुभ मानत असाल. नकारात्मक विचार टाळा. पाल पडली म्हणून कोणतीही नकारात्मक भावना बाळगू नका. शुभ संकेत मानून पुढे जा. याला एक शुभ संकेत मानून तुमचे काम सुरू ठेवा. जर तुम्ही याला अशुभ मानत असाल. स्वच्छ करा. ज्या ठिकाणी पाल पडली आहे तेथे थोडे पाणी शिंपडून स्वच्छ करा. मंत्र जप. तुमच्या आवडत्या देवतेचे मंत्र जप करा. नकारात्मक ऊर्जा दूर करा. यासाठी तुम्ही धूप, अगरबत्ती ई वापरू शकता. पाल अंगावर पडली म्हणून काही लोक घाबरतात याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या समाजात पाल या प्राण्याबद्दल असलेली काहीशी भीती किंवा अंधश्रद्धा. याची काही कारणे अशी असू शकतात. अंधश्रद्धा. अनेक लोकांच्या मनात पाल अंगावर पडली तर काहीतरी वाईट होईल अशी अंधश्रद्धा असते. अचानकपणा. पाल अचानक कुठून तरी उडून येऊन अंगावर पडल्याने अनेकदा धक्का बसतो आणि त्यामुळे भीती वाटते. स्वच्छतेशी संबंधित भीती. काही लोकांना पालांबद्दल स्वच्छतेची भीती वाटते. शकूनशास्त्र. शकूनशास्त्रानुसार पाल अंगावर पडणे काही वेळा अशुभ संकेत मानले जाते, यामुळेही लोक घाबरतात. याशिवाय पाल अंगावर पडल्यावर काही लोक काय करतात याचे कारणही हेच आहे. नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे प्रयत्न. असे मानले जाते की पाल अंगावर पडल्याने नकारात्मक ऊर्जा येते, त्यामुळे लोक धूप, अगरबत्ती ई वापरून ही ऊर्जा दूर करण्याचा प्रयत्न करतात. देवतेला अर्पण. काही लोक पाल पडली तेव्हा त्याला कुठल्याही देवतेला अर्पण करतात. पाल अंगावर पडली म्हणून घाबरण्याचे कोणतेही कारण नाही. ही एक नैसर्गिक घटना आहे आणि याला इतके महत्त्व देण्याची गरज नाही.
अनेकदा आपल्या समाजात पाल या प्राण्याबद्दल असलेल्या अंधश्रद्धांमुळेच लोक घाबरतात. शास्त्रीय दृष्टिकोन. या घटनांना शास्त्रीयदृष्ट्या कोणताही पुरावा नाही. मन शांत ठेवा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यामुळे आपले मन शांत ठेवणे. सकारात्मक विचार. याला नकारात्मक विचार न करता सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणे आवश्यक आहे. पाल अंग प्राणी आहे. पाल ही एक सामान्य प्राणी आहे आणि ही घटना अनेकदा निसर्गाची खेळी असते. भीतीवर मात करा. या भीतीवर मात करण्याचा प्रयत्न करा. तर्कशास्त्र वापरा. प्रत्येक गोष्टीला शास्त्रीय कारण असते. प्राचीन काळी अनेक संस्कृतींमध्ये पालीला एक पवित्र प्राणी मानले जात होते आणि तिची पूजा केली जात होती. ही पूजा केवळ एका विशिष्ट संस्कृतीपुरती मर्यादित नव्हती, तर जगभरातील विविध संस्कृतींमध्ये पालीला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले जात होते. पालीची पूजा का? पालीची पूजा करण्यामागे विविध कारणे होती. प्रकृतीची शक्ती. अनेक संस्कृतींमध्ये पालाला प्रकृतीची शक्तीचे प्रतीक मानले जात होते. ती जीवन आणि मृत्यू यांच्या चक्राचे प्रतीक मानली जात होती. पुनर्जन्म. काही संस्कृतींमध्ये पालाला पुनर्जन्म आणि आत्म्याच्या प्रवासाचे प्रतीक मानले जात होते. शक्ती आणि साहस. पाल ही एक शक्तिशाली आणि साहसी प्राणी आहे, त्यामुळे तिला शक्ती आणि साहसाचे प्रतीक मानले जात होते. दैवी शक्ती. काही संस्कृतींमध्ये पालाला देवी शक्तीचे अवतार मानले जात होते. रक्षण. पालाला घराच्या रक्षणाचे दैवत मानले जात होते. विविध संस्कृतींमधील उदाहरणे. इजिप्शियन संस्कृती. प्राचीन इजिप्तमध्ये बिल्लीला एक पवित्र प्राणी मानले जात होते आणि तिला देवी बॅस्टेटचे प्रतीक मानले जात होते. ग्रीक संस्कृती. प्राचीन ग्रीकमध्ये बिल्लीला देवी अथेनाशी जोडले जात होते. रोमन संस्कृती. रोमन संस्कृतीमध्ये बिल्लीला लक्ष्मीची देवी मानले जात होती. भारतीय संस्कृती. भारतातही काही भागात बिल्लीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. आफ्रिकन संस्कृती. आफ्रिकेच्या काही भागात बिल्लीला जादूटोणा आणि भूतप्रेतांच्या विश्वासांशी जोडलेले मानले जात होते. आजचा काळ. आजच्या काळात पालीची पूजा करण्याची प्रथा कमी झाली आहे. तर अनेक संस्कृतींमध्ये बिल्लीला एक पाळीव प्राणी म्हणून खूप प्रेम आणि आदर दिला जातो.